तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. आणि भरपूर दिवसानंतर तर daily vlog असतील, पण किती दिवस काय ते मोजायचे नाही, तर चालू होतील. आणि renovation चा पहिला दिवस, थोडं renovation आहे आपलं घराचंच, ते दाखवणार तुम्हाला सर्व. दिवाळी वगैरे सर्व येईल. तर थोडी तब्येत ठीक नाही, आवाज वगैरे चेंज झाला, ॲडजस्ट करा. तर आजपासून झालेलं आहे. आता थोडं सामान बघा, टी व्ही वगैरे हटवलेली आहे. वरचं तर दाखवतो संध्याकाळी, क्लीन केलं आहे. तर आता जाऊ ऑफिसला, थोडं आवरूया इकडे आणि मग संध्याकाळी आल्यावर दाखवतो किती काय काम वगैरे झालेलं आहे. तर पेंटिंग वगैरे सर्वच आहे, तर बघायलाच तुम्ही आणि एन्जॉय करा नक्कीच. तर भेटू थोड्या वेळात, नाही तर संध्याकाळी. तर मित्रांनो, आलेलो आहे कधीच घरी. तर आता थोडं थोडं renovation चं काम चालू आहे, मला दिसतच असेल. तर आता दाखवतो तुम्हाला. हे बघा आपलं घर बघा आधी. इकडे जरा पॅकिंग केलं मॅक्सीने. बघा, ही रूम घेतलेली आहे मस्तपैकी, एकदम लमसण कृष्णाजी. त्यानंतर चेंज होईल. काय गॅलरी कडकमध्ये ही पॅक होईल, उद्या दिसेल तुम्हाला. ही आपली गॅलरी. ते शूज मला पाहिजेत, इग्नोर करा हा व्ह्यू. तर उद्या बघूया अजून. बघा इथे डोअर केलं एक थोडंसं तात्पुरतं. इकडे आपले ते आहे तेच, हे बघितलंच असेल तुम्ही. हे थांब थांब थांब, इकडे अशा प्रकारे बांधलेलं आहे. तर ते बघा अजून एकदम रेडी झाली, टकाटक कलर बिलर की तुम्हाला दाखवेन. अजून उद्या पण दाखवू. आज एवढंच झालेलं आहे. बघा हा मेन म्हणजे हा कट्टा तोडलाय. इथे अजून ती शिडी काढून ठेवले, जाळी तोडले आणि इथं मेन दरवाजा पाडून ठेवला आहे. आणि ते बाथरूम किचन तोडलेलं आहे. आणि आपल्याला करायचं पूर्ण हॉल आणि शूट, फुल शूट होणार इथे. अजून काय काय. आणि इकडे आपली थोडं सामानच राहील इकडे किंवा पळेल. तर आता उद्या खालचं मी दाखवतो तुम्हाला, खाली काम होईल, हे पॅक होईल. तर ते आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये बघू. आणि हा ब्लॉग आता इथेच एंड करू. कसा वाटला daily vlog आणि त्याच्यामध्ये renovation चा भाग पहिला. तर भेटूया उद्या. तर कमेंटमध्ये सांगा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.